तुम्हाला माहिती आहे का, आजची रेसिपी फक्त पाच मिनिटात झालेली आहे. त्यासाठी लौकीचे वरचे सालं काढून लौकी खिसून घेतली, त्यामध्ये खिसलेला गाजर टाकला, कोथिंबिरी, च कुटलेली लाल मिरची, जिरं, चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं. त्यामध्ये अर्धी वाटी रवा, एक चमचा बेसन पीठ टाकलं, अर्धी वाटी दही टाकलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, एकाच डायरेक्शनमध्ये लगातार एखादा मिनटं फिरून घ्या, म्हणजे हलकं असं बॅटर बनवून तयार होते. त्यानंतर आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल किंवा तूप काही टाका, त्यामध्ये हे बॅटर टाकायचं आणि उलट पुलट करून छान लालसर होईपर्यंत दोन्ही बाजूनी मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. जेवढे बनवायला सोपे आहे की नाही तेवढे चवीला पण मस्त आहेत आणि पौष्टिकसुद्धा आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनमध्ये ही रेसिपी तुम्ही देऊ शकता. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद.
ऐकलात ना आवाज? आठ दिवस सुद्धा असेच कुरकुरीत राहतील हे कुरकुरे, तेही इतक्या सोप्या पद्धतीने बनवले. तर वाटाण्याचे दाणे घेतले, त्यामध्ये लसण टाकलं आणि एकदम बारीक असं फिरून घेतलं. एक कप पाणी, चवीनुसार मीठ, ओवा, जिरं, कुटलेली लाल मिरची, वाटलेलं मिश्रण म्हणजे वाटाण्याचे दाणे, कोथिंबिरी मिक्स करायचं. उकळी आल्यानंतर अर्धा कप रवा टाकून घ्यायचा. छान असं मिक्स करायचं, थोडं घट्ट होईपर्यंत शिजत ठेवायचं आहे. आता शिजल्यानंतर एका बाउलमध्ये काढायचं. त्यानंतर थंडगार पाण्याचा हात घ्यायचा आणि चुरून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम नरम असं झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर जे मॅशर राहते की नाही, अशा पद्धतीने त्याला प्रेस करायचं. वर मस्त असे हे कुरकुरे निघतेत आणि ते तेलात सोडायचे आहेत. आता उलट पुलट करून छान लालसर होईपर्यंत हे कुरकुरे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. आहे की नाही खूपच सोपी पद्धत? या अगोदर तुम्ही कुरकुरे अशा पद्धतीने बनवले का? कमेंट्स करून मला जरूर सांगा. आता जेवढे दिसायला मस्त आहेत की नाही, आठ दिवस सुद्धा डब्यात ठेवले ना जशाला तसे असे हे कुरकुरीत राहते. त्यावर आपल्या आवडीचे मसाले फिरवा, छान असं मिक्स करा आणि चहा सोबत मस्त हे खायला घ्या. एकदम खूपच मस्त चवीदार आणि मुलांना तर भारी आवडते ही कुरकुऱ्याची रेसिपी. आवाज ऐकला ना? मग कशी वाटली कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.
तुम्हाला माहिती आहे का, ही रेसिपी जेव्हा मी सुरुवातीला बनवली सगळ्यांना प्रचंड आवडली आणि त्यानंतर डब्बे भरू भरू ही रेसिपी माझ्या घरी नेहमी राहते. तर मी पालक, हिरवी मिरची, लसण वाफून घेतला आणि त्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक असा फिरून घेतला. त्यानंतर चाळणीतून चाळून घ्यायचं, म्हणजे लसणाचे मिरचीचे काही तुकडे असतील तर तेच जाणार नाहीत. जर एकदम बारीक निघालं तर नाही चाळलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, हळद, ओवा, चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं आणि त्यामध्ये बसेल एवढं तांदळाचं पीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. एकदम घट्टसर नाही, थोडं सैलसर असलं तरी चालेल. साच्यात टाकलं आणि अशा पद्धतीने त्याची शेव ही टाकून घेतलेली आहे. आता तुम्ही छोटे याचे मुरकुलसुद्धा बनवू शकता. उलट पुलट करून एका मिनिटापेक्षाही कमी वेळ लागते ही शेव तळण्यासाठी. कलर तर खूप सुरेख आलेला आहे आणि दिसायलाही खूप मस्त दिसत आहे. आता कितीही दिवस घरात राहिली ना बिलकुल नरम पडत नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही शेव आवडते. चवीला खूपच मस्त झाली. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
बाहेरून कधी तुम्ही विकत आणणारच नाही. एक वाटी मुगाच्या डाळीमध्ये अर्धा चमच खायचा सोडा आणि अर्धा चमच मीठ टाकायचं आणि पाणी टाकून ही अर्ध्या तासासाठी डाळ भिजत ठेवायची आहे. आता भिजल्यानंतर घरामध्येच रुमालवर ही डाळ सुकून घ्यायची आहे फक्त पंधरा ते वीस मिनिटापर्यंत. छान सुकल्यानंतर चाळणीवर टाकायची आणि कडकडीत तेलामध्ये ही डाळ तळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, इथपर्यंत तळल्यानंतर छान एका बाउलमध्ये टाकायची. आवाजही आहे का? आणि त्यामध्ये तुमच्या आवडीचे मसाले टाका. जर तुम्ही अशा पद्धतीने केलं ना तर घरच्या घरी हल्दीराम स्पेशल मूग डाळ ही घरीच बनवून तयार होईल. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका.
जर तुम्ही एक कप पाण्यामध्ये जिरं, ओवा, कुठली लाल मिरची, चवीनुसार मीठ टाकून एक कच्चा बटाटा वरून खिसून घालायचा. त्यानंतर उकळी आल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबिरी आणि अर्धा कप रवा टाकून छान हे मिक्स करायचं. त्यामध्ये गुठळीही झाली नाही पाहिजे. घट्ट झाल्यानंतर एका ताटात टाकायचं. थोडं थंड झाल्यानंतर छान त्याला चुरून घ्यायचं. चुरल्यानंतर थोडी जाडसर पोळी ही लाटून घ्यायची आहे आणि हव्या त्या आकाराने त्याला कट करून घ्या. आता हे कट केल्यानंतर फ्रीजला स्टोअरसुद्धा करू शकता आणि पंधरा दिवससुद्धा खराब होत नाही. जेव्हा खायची ना तेव्हा कडकडीत तेलामध्ये छान ही तळून घ्या, इथपर्यंत कलर येईपर्यंत. आता त्यानंतर त्यावर आपल्या आवडीचे मसाले फिरवा, नाही फिरवले तरीही चालेल. तर घरच्या घरी खूपच मस्त
आलू आणि रव्यापासून स्नॅक्स हे बनवून तयार होते.